मित्रांनो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, आम्ही सकाळचा इडलीचा नाश्ता करून निघालो फटाफट आमच्या जुन्या घराकडे जुन्या आठवणी ताज्या करायला. तर चला मित्रांनो, आम्ही तुम्हाला दाखवतो आमचं जुनं घर. तर मित्रांनो, हाच आहे कोकणचा रानमेवा, खराखुरा रानमेवा. अतिसुंदर आहे, एवढं गोड आहे ना, एवढा गोड म्हणजे एकदम गुळासारखा गोड आहे हा. कोकणचा रानमेवा, कोकणचा रानमेवा. मित्रांनो, आम्ही आता आलो चौऱ्यावर, आमच्या हे चौरावरती, ह्याला आम्ही चौरा बोलतो. आणि हीच जी पायवाट आहे, या पायवाटाने काका वगैरे पप्पा वगैरे सगळे शाळेत वगैरे जायचे, त्यांचे सवंगडी शाळेत जायचे. इथूनच तुम्हाला दाखवलं तर डोंगर, त्या डोंगरावर ते स्वामी समर्थांचा मठ आहे, तिथे त्यांची शाळा असायची. हा आमचा जुना रस्ता आज आम्हाला पाहायला भेटतोय. खूप वर्षाने आम्ही आलो इथं, यायला भेटत नाही. आणि आता करवंद पण आलेली आहेत मित्रांनो, हे बघा करवंद पण भरपूर आलेली आहेत. आता पिकायची बाकी आहेत फक्त बस. आता खूप करवंद पण आलेली आहेत, आंबे आलेले आहेत, फणस आलेले आहेत. कोकम तर दिसले नाहीत, पण कोकम पण दिसलं. आळू आताच तुम्हाला दाखवलं, तोरण म्हणून ते फळ होतं एक, ते तोरण म्हणून फळ, ते पण खूप भारी आहे, स्वादिष्ट आहे, गोड आहे. तुम्ही पण एकदा कधी ट्राय करा. तुम्हाला ते झाड दाखवलंच आहे मी, असं सेम झाडावरती तोरण येतं, ते असंच खाऊ शकतो, मी काढून खाऊ शकता. शाळेला सुट्टी भेटली की आम्ही हा वरती आमचा गाढव खडपा, हा वरती आमचा गाढव खडपा बोलतात. इकडे वरती आमचं सगळी घरं होती, भरपूर घरं, म्हणजे वरती आमची पूर्ण सातपानेवाडी होती. तुम्ही बोलत असाल गाढव खडपा का बोलत आहे, कारण की ह्या कडप्यावरनं गाढवं पडलेली खाली, त्यामुळे ह्या कडप्याला नाव दिलं आहे गाढव खडपा. तेव्हाच सगळेजण बोलतात, का रे माणसांनो कुठं चाललं हो गाढव खडप्यावर. पहिलं जे इथं जाताना घर लागतं ते आमचे गावचे खूप जुने गंगाराम शेलार यांचं घर इथं लागलेलं आहे. हा त्यांचा फणस, फणसावर काय फणस दिसत नाही, पूर्ण फणस हे झालाय, नासधूस झालाय. ही मुंबईची मंडळी, त्यांना आम्ही फिरवतोय. बघा खूप घामाघूम झालाय. हा, आणि वाट आहे ना पूर्ण मुजलेली आहे, तरी पण कशी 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 आम्ही वाट काढत पुढे जात आहोत. हा बघा वाट काढत जात आहोत. ही मुंबईकर मंडळी पण आलेली आहेत, ते पण कसे कसे येत आहेत. आणि फायनली आता थोडं थोडं आमचं घर दिसतंय आणि खूप आम्ही आता भावूक होतोय, कारण की आमचं हे पहिलं घर होतं. आम्ही तर राहायचो, आमचं बालपण वगैरे सगळं इकडेच गेलं आणि शेती वगैरे आमची सगळी इकडेच होती. त्यामुळे ही जुनी वाट आता आता आमच्यासमोर डोळ्यासमोर ताजी होत आहे.
डायलॉग मार, गेला तो दिवस.
हां, बोलतात ना, गेले ते दिवस राहिले त्या आठवणी, गेले ते दिवस आणि राहिले त्या आठवणी. या आठवणी राहिलेल्या आहेत, तर ताज्या करायला आम्ही इथं आलेलो आहोत.
जमीन.
ही वरती आमची सगळी जमीन वगैरे, ही वरती सगळी जागा जमीन हे पाहू शकता. आणि आम्ही आता काही क्षणामध्ये आता आम्ही आमच्या जो आमचं घर होतं ना इथं पोचत, काही क्षणामध्ये आता पोचत आहे. तुम्हाला दाखवतो. हा वाडा होता पहिला, हा छोटा वाडा.
हा
वाडा.
आता प्रकाश जाधव यांचा वाडा होता हा.
प्रकाश जाधव यांचा वाडा.
प्रकाश जाधव आहेत आमचे सातपणीवाडीचे, त्यांचा वाडा हा.
आणि
तर त्याचा फक्त जोता राहिलेला आहे. आणि खाली हा कोणाचा वाडा?
ज्ञानेश्वर शेलार त्यांचा वाडा.
हा ज्ञानेश्वर आहेत सातपणीवाडीचे, त्यांचा वाडा हा खाली, हा पाहू शकता तुम्ही. आणि इकडे आता पुढे दाखवतो तुम्हाला सगळ्यांची घरं वगैरे.
हे तोरण पाहिजे ना कोणाला?
नको.
तर फेकून देऊ.
हा का हा नको नको.
काय तोरण ठेव ना हे.
हे बघ, हे आपलं वाडीचे अध्यक्ष नारायण शेलार त्यांचं घर.
अच्छा, हे वाडीचे अध्यक्ष नारायण शेलार यांचं हे घर. हे बघा, फक्त जोता राहिलेला आहे पूर्ण घर.
हा हा घर त्यांचा.
आता बघा कसं दिसतंय, पूर्ण एकदम घर दबलेलं आहे खाली.
आणि काही क्षणात तिथे आमच्या घरामध्ये आम्ही आता एंट्री करत
हा आता तुम्हाला दाखवत आहे, काही क्षणामध्ये पोचत आहे आम्ही आमच्या घरामध्ये.
आणि हे आहे आमचं घर.
हे पाहू शकता, हे आमचं घर, हे पाहू शकता. हे आमची इथं घराची इथं एंट्री होती. हा बघा, ही एंट्री.
आणि अंगणात पावलं पडलेली आहे.
हा पहिला पाऊल टाकत आहे आणि अंगणामध्ये हा पहिला पाऊल पडलेला आहे. हे पाहू शकता, हे अंगण आमचं, हे आमचं घर होतं.
आणि हे आमचं घर आहे.
हे बघा,
हे आमची तुळस तिकडे होती.
हे तुळस आमची इकडे होती. हे बघा, पाहू शकता, हे आमची तुळस, हे वृंदावन, हे
वृंदावन.
आणि इथं झाड होत.
आजोबांनी आमची लावलेली.
इथं पेरू झाड होतं.
आणि इकडे एक पेरूचं आमचं एक झाड होतं, खूप मोठं झाड होतं.
इथं आहे अजून.
आणि इथं पण एक तुळस होती तिकडे. हे बघा, इथं पण तुळस होती.
हा कुठे गेला आंबा?
हे बघा, पाहू शकता पूर्ण परिसर. हा पूर्ण आमचं घर होतं इकडं.
आणि तो खालचं घर दाखव.
आणि खाली हा जो घर आहे ना खाली, हा पाहू शकता खाली घर कृष्णा कदम आहेत, त्यांचं हे घर आहे.
हा खाली कृष्णा कदम
हे बघा, पाहू शकता खाली. पहिले इथून जायला अशी वाट होती ना की माणूस झोपत झोपत जाऊ शकतो, आणि आता खाली गेलं डायरेक्ट झोपूनच जाईल.
इथे इथे वाटत इथे त्यांच्या घरी जायला जुन्या जुन्या पायऱ्या बघा, या अशा
हे बघा, इथून वाट होती. ह्या जुन्या पायऱ्या, बघा, ह्या जुन्या पायऱ्या अजून तशाच आहेत.
तसेच आहेत.
हे बघा, हे दिसत आहेत, ह्या जुन्या पायऱ्या अजून तशाच आहेत. म्हणजे भरपूर वर्षाचं हे बांधकाम आहे. हे बघा, अजून हे तसंच आहे.
अजून तसंच आहे. आधी एक सेल्फी काढूया.
तर काय बोलता मुंबईकर मंडळी, तुम्हाला कसं वाटलं?
खूप सुंदर,
एकदम खूप मजा
खूप छान.
खूप छान.
आली.
हे थोडा हे लागलं.
अजून घर हे असंच आहे.
अजून आतमधलं घर तुम्हाला मी दाखवतो पूर्ण कसं काय असतं ते. इकडे आमच्या मजरला बाबांचं ना, हे मजरला बाबांचं ना,
काढूया आपण.
पडवी
हा
हे मजरला बाबांचं घर होतं. हे बघा, इकडे हे मजरला बाबांचं घर. हे सांगतो, हे हा बघा, हा हा दरवाजा. हे मजरला बाबा इथं बसायचे, छेछेवाले बाबा इथं बसायचे. कोणती गोष्ट बोललं छे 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 छे, कोणती गोष्ट बोललं छे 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 छे. आणि आता हे बघा, पाहू शकता, हे त्यांचं घर. आणि हे त्यांची वरती बाग होती, म्हणजेच परडा बोलतो ना, परडा, हा परडा वरती, हा परडा. आणि बघा कसं बांधकाम केलेलं आहे, दगडीचं आहे बघा, त्या काळचं दगडीचं बांधकाम आणि माती वगैरे लावून. आणि मग हे आमचं घर. तर आता आम्ही आता आमच्या घरामध्ये एंटर होत आहे, पहिला पाऊल टाकत आहे.
पडवी
हा, ही आमची पहिली पडवी. हे बघा, ही स्टार्टिंगला आमची ही पडवी, ही वरती वटी.
भरती वटी आतमध्ये घर.
हे बघा, ही वटी. आणि हे आतमध्ये आता हे घर. हे बघा, हे घर.
हा, हे घर ना याच्या पुढचं, हे आतमध्ये. हा, ही पडवी, ही पडवी होती, ही पडवी. आणि हे पुढं घर. हे बघा, हे पुढं इथं घर आहे बघा, दिसतंय? हे पूर्ण घर एकदम मोठं घर होतं आमचं हे पूर्ण. हे बघा, कालांतराने काळ बदलत गेला आणि मग आम्ही खाली गेलो, जिथं आता तुम्हाला दाखव बघितलं असाल तुम्ही माझं घर, खालचं घर उंबरकरवाडीचे इथे बांधलेलं आहे, सतपणवाडी आम्ही. ते बघा, हा आतमध्ये हे बघा, दिसतं तुम्हाला? हे बघा, हे पूर्ण घर. हे बघा, हा तिकडे वाडा आमचा, तो तिकडे वाडा होता, तो वाडा पण दाखवतो तुम्हाला तिकडून पाठीमागून जाऊन. हा बघा, हे पूर्ण घर. इकडे आमचं, इकडे चूळ होती. हा, इकडं चूळ होती सगळं. हे बघा, आता आम्ही सेल्फी घेत आहे इकडे एक, म्हणजे जुन्या घराची एक सेल्फी आम्ही घेत आहे.
जुन्या घरावर.
त्या वाट होती जायला, ही दिसते वाट इथं. आणि इथे एक दगड होती, हे बघा, ही दगड, ह्या दगडीवर आम्ही बसायचो.
इकडून आम्ही पाणी आणायचो.
हे बघा, ही दगड आहे ना, ह्या दगडीवर आम्ही भाकरी, भाकरीवर चटणी आणि मीठ, हे चटणी आणि मीठ, आणि हे आमचं फेवरेट, म्हणजे फेवरेट फूड आमचं हे गावचं. तर पाहू शकता, इथं बसायचो, खायचो, इथं आंघोळ करायचो आम्ही मस्तपैकी. आणि हे बघा, या साईडला हा आमचा पारडा वगैरे. आणि इथून खालून आम्ही इकडे जायचो पाणी आणायला.
पाणी घेऊन.
आणि हे खालचं तुम्ही खालचं दिसतं ना खाली, हे आमच्या ते मोठे बाबांचं घर, आजोबांचं, मोठ्या आजोबांचं घर, थोरल्या बाबांचं.
आमची होडीची होडीची पट्टी.
आणि हा पूर्ण परिसर ना वरचा, हा आमचा म्हणजे घराचा परिसर पाठीमागचा.
हा पूर्ण वाडा
बघा, ही पाठीमागचा आमची, हे बघा पूर्ण, हे बघा दिसतंय, हे बघा पूर्ण हे निघालंय. हे बघा, हे बघा दगड बघा, अजून हे आहे एकदम असे टणक आहेत, मजबूत आहेत,
मजबूत मजबूत.
अजून मजबूत आहे.
अजून मजबूत आहे. जर हा थोडस जरी हे लाकडाने एकदम घर बांधलं ना, एकदम जबरदस्त घर होईल, जबरदस्त घर.
पहिल्याच
आणि हे बघा हा वाडा, हा बघा हा वाडा आमचा, हा बघा हा वाडा, हा दिसतोय मित्रांनो हा वाडा. आणि हा वाड्याचा दरवाजा आहे बघा, हा दिसतोय पाठीमागं हा वाड्याचा दरवाजा. हा वाला वाड्यामध्ये लाल्या, नवशा, अजून काय, अजून कुठल्या गायचं नाव होतं?
सायकल, सायकल,
कोणती सायकल गावची, परत अजून तांबू, अशा भरपूर गाया होत्या आमच्या आजोबांनी पाळलेल्या.
तांबू.
बकऱ्या पण होत्या आमच्या आजोबांच्या, त्या कुठे ठेवायच्या ते माहिती नव्हतं. पण हे जेव्हा बैल वगैरे होते तेव्हा आम्ही होतो. फणस दाखवतो आमचा. हा बघा मित्रांनो, हा फणस आमचा.
उमरा झाड.
हा बघा, हा बघा हा आमचा फणस. हा बघा फणसावर फणस आले का, आलेत का थोडे थोडे? तुम्हाला फणस छोटा आलाय दाखवतो.
नाही, एकच आलाय, छोटा आहे एकदम.
हा बघा दिसलाय तो बघा, छोटा फणस आलेला आहे, दिसलाय.
ओ my, छोडो छोडो.
आणि
आणि एक हा थोरले बाबांचे इथे हा खालचा त्यांचा परडा, हा खालच्या साईडचा. आणि
बॅट होतं पहिलं हे कलकीच्या काकांचं
हा पहिले पहिले बॅट बॉल खेळायचे, ते हे कलकीच्या काटाने खेळायचे. हे बघा कलकीच्या काटा किती लावलेल्या आहेत.
ते आम्ही टोपल्या बनवायचो, टोपल्या.
हा टोपल्या बनवायचो. बाबा खूप हे म्हणजे कारीगर होते हे.
टोपल्या बनवायचे, हारे बनवायचे,
सूप बनवायचा.
हारे बनवायचे, टोपल्या बनवायचे, इरली बनवायचे, म्हणजे असे भरपूर गोष्टी बनवायचे ह्या कलकीच्या काट्यांचे.
कैरी इरली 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 बनवायची.
हा बघा पूर्ण परिसर आज एकदम असा ताजा झाले, आमच्या डोळ्यासमोर असा ताजा झाल्यासारखं वाटतोय. म्हणजे असं वाटतंय, फील होतंय की अरे आम्ही इथे पहिले राहायचो, म्हणजे खेळायचो, बागडायचो, म्हणजे खूप. आणि इकडं खूप आम्हाला इथं शांतता होती एकदम मस्त, काही कोणाचं म्हणजे बोलतात ना अडी नडी नसायची. खूप छान, खूप छान वाटायचं आम्हाला इकडं. पूर्ण हा परिसर आम्ही फिरायचो. कारवीचं पाणी आणि गौंडीचं पाणी इकडं होतं. इथं पण एक बाव आहे आणि तिकडे पुढे पण एक बाव आहे. ह्या दोन्ही म्हणजे बावडीवरनं आम्ही पाणी आणायचो. सकाळी लवकर लवकर जायचो आणि संध्याकाळी दोन टाइम आहे आमचं हे पाणी आणायचं टायमिंग असायचं.
एक वर्ष शाळा शिकलो पाचवी.
पाचवीच्या एक शाळा हा
ते माडवणे गाव
आपलं शेत पण दाखवा.
माडवणे गाव तिकडे चाललो.
तिकडे चालू आहे.
आणि आता बघा इथं आपण नाचणीवर लावायचो ना, नाचणी.
काय हा, हे नाचणी करायची इथे.
हे नाच करायचं ना.
हा, हे इथं नाचणी करायचो आम्ही. बघा हा पूर्ण परिसर नाचणी करायचो. नाचणीची भाकरी म्हणजे माहिती ना तुम्हाला, माहितीच असेल, काय विषय नाही, काय विषय नाही. नाचणीची भाकरीमध्ये काही विषयच नाही. ती दुधासोबत खायची मस्त नाही तर चायसोबत खायची, म्हणजे मजाच. 4 भाकऱ्या खाल्ल्या ना 10 दिवस तुम्ही 10-25 किलोमीटर पळाल. हे बघा हे पूर्ण नाचणी आम्ही करायचो इथं. इला ते काय बोलतो त्याला, कुदळ घेऊन यायचो. कुदळाचा खरडा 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 खरडा, आणि नंतर मग ते ढेपल्या पाडायचो, म्हणजे अशा ढेपल्या ढेपल्या पाडायच्या. हे सगळे काम आमचं असायचं इकडं पहिलं. शाळेतून इकडे आल्यावर, शाळेतून आलो की डायरेक्ट इकडंच ढेपला पाडायला. हा पूर्ण परिसर आम्ही फिरायचो. आमचे मित्र वगैरे सवंगडी, राजूदा वगैरे, परत अजून दीपेश आणि परत अक्षय कदम, अमित कदम, हे सगळं आम्ही सगळं या साईडला फिरायचो. साई कदम छोटा छोटा होता, सारिका कदम, आकाश कदम, भरपूर जण होते. दुर्वास शेलार दादा आणि भरपूर जण होते. आम्ही फिरायचो इकडे वरती या साईडला. हा पूर्ण परिसर एके दिवशी ना असा गजबजलेला होता. नुसती हिथं माणसं, तिथं माणसं, हिथं माणसं, वरती हिथं माणसं, हिथं एक हे लावतो, हिथं एक ते लावतो, हिथं एक एखादा चोंडा, तिथं एक एखादा चोंडा, खाली आमची खरेदी. म्हणजे माणसं माणसंच माणसं, माणसंच माणसं, काय विषयच नाही, काय विषयच नाही भाई. ही जुनी वाट माडवण्यात जायची, आता आम्ही जाणार आहोत तिकडे. आनंद गगनात मावेना, आनंद हा डोळ्यात मावेना, असा हा आनंद आम्हाला इथं आल्यावर भेटलेला आहे. काय बोलता मुंबईकर मंडळी, कसं वाटलं?
येस, खूप सुंदर, खूप छान.
जाम भारी. काय विषय नाही, काय विषय नाही, काय विषय नाही. खूप छान ना? हा, अतिसुंदर, अतिसुंदर.
विषय नाही, विषयच नाही.
विषयच नाही, काय माहिती आहे का, विषय नाही. इथं जी बोलतात ना, इथं जी खुशी, इथं जो आस्वाद कोकणचा.